नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणातल्या गावी आहोत आणि आज तारीख आहे चार जून. पावसाळा तर व्यवस्थित सुरू झालेला आहे, पाऊस लवकरच सुरू झाला होता यावर्षी आणि आपण गावी आलो आहे. मित्रांनो, काल रात्री म्हणजे तीन तारखेला रात्री काल आपण नदीमध्ये रात्रीची खेकडी पकडायला गेलो होतो. म्हणजे पाणी भरपूर आहे, पाऊस पण काल भरपूर पडला, त्यामुळे पाणी भरपूर आहे. आपल्याला थोडीफार खेकडी भेटली, थोडीफार म्हणजे कमीच भेटली, किती भेटल्या तर जमा नाही असं झालं बा मित्रांनो. तरी आम्ही काल नदीमध्ये जाऊन रात्रीचे खेकडी पकडली, खेकडी पकडण्याचा प्रयत्न केला, तो तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही अगदी व्हिडिओमध्ये ह्या शेवटपर्यंत बघा. आम्हाला खेकडी मिळाली, आम्ही रात्रीचे काळोखातून नदीमध्ये गेलो होतो आणि खेकडे पकडण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ बघा, तुम्हाला देखील गावचे दिवस आठवतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये येणाऱ्या अशाच नवीन तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, बघूया कशा प्रकारे आम्ही ती खेकडी पकडली ते. तर बघा, आता आपण नदीमध्ये आलोय. बघा मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे साडेसात आठ वाजायला आलेले आहेत आणि बघा काळोखातून आम्ही आलोय इकडे. बघूया आता कशा प्रकारे खेकडे भेटतात ते. नदीमध्ये उतर पाणी जास्त आहे तरी पण प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही देखील बघा. बघूया कशा प्रकारे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, किती खेकडे भेटतात ते. चला, एक थरारक अनुभव असणार आहे हा. आणि आपण सुरुवात करूया खेकडे पकडायला आता.
व्हिडिओ काढायचा ना, टाकू नको असा खालना असा ठेव आणि वर काढा.
तू आता असाच धर, असा अ- अ- असाच धर, असाच घे, असाच घे.
हा बघा,
हो, असाच घे.
काढू.
हां
असं वर काढता येते. वर का?
हा बघा, आपल्याला भेटलेला आहे, पहिली आपली भवानी झालेली आहे. दाखव सम्या पाटे. हा बघा मस्तपैकी.
पिशवी काय, पिशवी काय?
हा टाक.
चल दोन कर.
बॅटरी मारे जरा दाखव. मी बॅटरी दाखव.
ते मीच टाकतो पहिले दोन मिनिट.
जा.
कुठं दिसतंय तुम्हाला?
हा कुठे घेतो?
अरे जा.
हां
असं बॅटरी
ए थांब. मी लक्ष जाता.
कुठं आहे?
दोघं
हा आला.
आरामात जा.
कुठे गेला?
हम्म, तो बघ.
डायरेक्ट जा. जा जा.
ना घाण
कुठला
गेला.
चावला दोन आता जर. हा बघ.
काढ काढ काढ.
येऊ.
अंगठा तुटला,
ते असं कसं बघतात ते?
आंगडा तुटला, बरोबर पकडलं मी.
ही दुसरी भवानी झाली आहे आपली.
हा ना बसलो.
हम्म.
अरे हे कुठं आहे? हाच नाही ना तो?
काय
सेम साईज आहे.
पिशवी
पटलंय बाबा.
नाही, हाच आहे तो गुरुवा. हलतच नाही दगड.
खाली गेला.
कसला मोठा होता.
हलताय हलताय.
तो गेला होता. नाही हाय.
मला दाखव.
नंतर नाही ते बघ. सगळा बदललाय. उचल उचल कुठं घे.
चल चल कुठले गे?
पाला
थांब थांब थांब, असणार.
हिरवा होता का?
असणार, थांब थांब थांब.
त्यामुळे पाणी चांगलं होतं. भेटला भेटला. झाडा आहे.
वा, आर्यनला भेटलेला आहे बघा मस्तपैकी.
झाडा आहे.
साईज दाखव. हे बघा जबरदस्त साईज आहे. आणि आता कुठे गेला? चौकात. सोम्याला भेटला वाटतं. दाखव सोम्या. छोटा आहे तरी पण घेऊया आपण. टाक पिशवीमध्ये.
हे पिशवी आण.
कसं ते शिवार तिकडे आहे बघा. ते भेटलाय असं वाटतंय आर्यनला. बघूया. हा बघा मस्त साईज भारी आहे.
तिकडे तिकडे असतील, पुढे पुढे चालून जा.
आता आपल्याला सुरुवात झाली आहे. पंधरा वीस मिनटं काय अर्धा तास आपल्याला काहीच भेटला नाही. आणि आता सुरुवात झाली आहे बघा. हा बघा इकडे सोम्याला पण भेटलाय वाटतं.
आम्ही आम- आम्ही तिघं चौघ आहोत, त्यांना काहीच दिसला नाही अजून. आमचा आमटा पण दिसला नाही अजून.
मेंगायला वाटतं. मेंगायला.
बघा चार फंटरात पकडणारे किरवीच नाही सध्या.
काय पुरवले.
आतापर्यंत दोन ते तीन किरवी फक्त भेटतात आपल्याला. अर्धी नदी आपण पार केली आहे बहुतेक. पाणी पण वाढलंय त्यामुळे किरवी कमी झाल्यात. तर बघूया शेवटपर्यंत किती भेटतात ती. इकडे भेटलाय वाटतं येसूला. बघू दे येसू,
माझा प्रॉब्लेम
दाखव केवढा बघू दे. आहे थोडी साईज बरी आहे.
म्हणून बोलला एक तिकडे
हा बांध पिशवी,
तुझं घर र
हा खतरनाक.
त्या घाण काढ सगळी.
पान पाला काढ, बघूया केवढा आहे तो.
अरे सगळं वर आलंय. टाक टाक नेक्स्ट टाक.
दाखव इकडं. आता बघा बऱ्याच टायमाने एक चांगला खतरनाक भेटलाय झाडा. साईज बघा, येसून पकडला नाही.
माझा यस यस.
ही पकडायची आहे.
दिसत नाही मला. ए सोम्या खाली तिकडं तिकडं बघू दे, येसून केवढा पकडला नाही तो.
हा पकडला मला, मला पकडला आणि बघा.
हितान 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 हितान
त्याकडे वाटतं येस इकडं हे हे तिथं सोड.
सोडला.
हा बघ इथं सोड, इकडं आण,
अरे भाई इथं सोड, इथं
सोडला सोडला.
इथं सोड बघूया.
पालाय बी जायचा पकडाय नाही भेटणार ना.
टाक टाका.
असं हातातनच घे, कुठे गेला तर बांधायला लागतील.
हे का हे पिशवी पकड अशी ते.
तुम्ही आधी हसड किरवी बिरवी बनवते सगळं.
सगळी एक साईज आहे बघा.
तर बघा मित्रांनो, आपण बघितलं या व्हिडिओमध्ये आम्ही खेकडी पकडा नदीमध्ये गेलो होतो. पाऊस पडल्यामुळे जा पाणी जास्त आहे आणि खेकडी देखील पाणी जास्त असल्यामुळे खेकडी जास्त बाहेर पडलेली नव्हती. आम्हाला कुठे दिसलीच नाही कोणी, म्हणजे न भेटल्याच जमा झाली होती खेकडी. आम्ही पाच ते सहा खेकडी फक्त आम्हाला पूर्ण नदीभर भेटली. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला देखील? तुम्ही जर मुंबईमधून किंवा इतर शहरा गावाबाहेरून जर आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तुमच्या लहानपणी किंवा गावाकडे जर अशी जर खेकडी पकडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि यावर्षी देखील तुम्ही खेकडी पकडली असाल, किती पकडली ते देखील कमेंट करून सांगा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि त्यानंतर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो थांबूया. आता देखील पाऊस येतोय, काळं केलं आहे पूर्ण आणि आज आपण पुन्हा शेतावर जाणार आहोत. बघूया व्हिडिओ करता तर प्र मिळाला तर प्रयत्न करू आपण. चला काळजी घ्या, बाय बाय.